सर्वांना हाय, गुड मॉर्निंग. तर नेहमीप्रमाणे सकाळचे कामं वगैरे बऱ्यापैकी आवरले. श्रीचे पप्पा ऑफिसला गेले, उठायला उशीर झाला होता, त्यामुळं काय शूट करता आलं नाही. तर आत्ता निवांत बसलो होतो. तर श्रीचं ना मी नखं काढत होते, तर एवढं क्यूटली ती पण सेम माझी नखं काढायला बघते. हां श्री, माझ्या हाताचे काढ गं, बघा मम्माच्या हाताचे काढ. चिमटा घेऊ नको मम्माला. इथं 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 नखं काढतायत. हां हे बघा,
कुटू कुटू कुटू
हां कुठे बघून नखं काढते? इकडे नखं येतं, मम्माची नखं इथं आहेत, इथं इथं
T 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
हम्म नखं काढते मम्माची तू. आजकाल खूप बोलायला यायला लागले, खूप छान बोलत असते. तर असंच मुलांची ऍक्टिव्हिटी आता जसं ती जसं ती मोठी व्हायला लागली तशी खूप छान बोलती वगैरे. तर तुम्ही कालच्या व्लॉग्समध्ये बघितलंच असेल ते पाऊस बिजली असं एवढं क्यूट मस्त मस्त बोलती ना, आता खूप छान बोलती. तर हो बघा आता पण नखरी चालेल. आंघोळ बिंघोळ केली, हे असं झाप आहे आता झुट्टू बिट्टू घालते थोड्या वेळाने. बरं नाही तिला आवडत नाही कधी झुट्टू घातलेला तिचा, पण ठीक आहे तरी पण घरात कुठाने करत राहते सारखी. तर मला पण आज भरपूर काम आहेत नाही का, कपाट आवरायचे का, तर कधी पण रील्स वगैरे काढायला साड्या वगैरे घेतल्या ना तर तशाच म्हणजे अस्तव्यस्त झाल्यात सगळे, म्हणजे पूर्ण कपाटच अस्तव्यस्त झाले. आणि रिंग लाईटचं पण थोडंसं तुटलेलं आहे, ते बघू आता जुळतंय का नाही, नाहीतर एवढी महागाची रिंग लाईट आता बघू काय होतंय. तर तो तुम्हाला दाखवते मी किती अस्तव्यस्त झाले. इकडे बघा तसे पण झालेत कपडे, हे खाली साड्या हे पूर्ण साड्यांनी भरलेले. तर बघू काय झाले, कपाट तर लहान पडायला लागले <laughs> आणि साड्या वाढले. तर तर आवरायचंय मला, बघू आता कसं आवरायचं काय समजा नाही. तर तरी पण मी म्हणते थोड्याशा छोट्या छोट्या घड्या वगैरे घालून एका साईडला ठेवून दुसऱ्या साईडला पण छोट्या छोट्या घड्या करायच्यात. का तर स्वयंपाक वगैरे तर सगळं माझं झालेलंच आहे. तर कपडे वाळू घालायचे राहिलेत. श्री मस्त खेळती तोपर्यंत मी कपडे वाळत घालून घेते. नवीन नवीन नखरे अशी काय काय करत राहते ना.
K
काय केलंय तू? माझ्याकडून छत्री ओपन करून घेतली आणि मला वाटलं खेळत बसन गोल गोल काहीतरी करत बसन. हिनं छत्री मस्त अशी ठेवली आणि त्याखाली झोपली आहे बघा. पडल. मस्त खेळत बसती. तर तोपर्यंत मी काम आवरते. तिनं पण दूध बिस्किट वगैरे खाऊन घेतलेले आणि मी पण दूध बिस म्हणजे चहा बिस्किट खाल्ले. तर तिला मी नंतर आता खायला काहीतरी देते, तोपर्यंत खेळत बसते ती.
बसली आहे खेळत, तर तो म्हणजे तिला पोएम लावून दिली होती मी आणि जेवायला घेतले दोघीला पण आत्ता. हा बघा, ही आत्ता उठून आली आणि जेवायला डाळ, टोमॅटो चटणी. का तर तिखट आता सध्या जास्त काय बनवत नाही का तर श्री खावा म्हणून मी ही करते. आणि कैरी वगैरे घेतली, भात काय ह्या टायमिंगला खाऊ घालत नाही का तर पोट भरत नसते. हे बघा बसली जेवायला. ते खायचं नाही, चपाती खायची.
अम्मा अम्मा
ही टमाट्याची ही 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 तिला टोमॅटो एवढं आवडतं ना की खूप आवडतं. तर आता मी हिला ना तुकडे तुकडे छोटे करून दिले ना, छान खाते ते. ते नाही खायचं कैरी. ओ हा हे घे धर चपा. ते नाही खायचं, आंबट आहे. हा बघ तोंड किती छान छान होते. अंदर हे खायचं. हा टोमॅटो नको, नो काय नो.
पाणी आजी.
हे पण सांडेल सांडेल राजा, थांब तिथं वरती जायचंय. बघा तिला वरती खायचंय नखरे. बरं चल, चिव बघत बघत पोयम बघायची ना तिला, ती पोयमला चिव चिवच म्हणते. <laughs> तर चला मग मी हिला खाऊ घालते थोडं आणि मी पण खाऊन घेते का तर सकाळी आम्ही चहा बिस्किट दोघींनी पण तेच खाल्लं होतं. चल ये वरती. हम्म, ये चल. चला मग मी तिला खाऊ घालते. दुपारचं जेवण वगैरे झालं आणि श्री खूप छान झोपली आहे. तर म्हणलं तोपर्यंत नाही का कपाट आवरायला घेते मी, कप नाही का साड्या वगैरे नीट ठेवते. का तर श्री उठल्यानंतर ना ते मध्ये मध्ये करते आणि कपाटामध्ये जाऊन बसणं काय ना काय म्हणजे विस्कटणं वगैरे, तर त्यामुळं म्हणलं ती झोपली तोपर्यंत मस्त मी पटकन आवरून घेते. श्री झोपली तर मी ना पूर्ण कपाटच आवरून घेतलं. बऱ्यापैकी श्रीचे कपडे वगैरे माझे सगळे व्यवस्थित लावून घेतले. का तर रोज नाही का क साड्याच मला जास्त आवडतात, तर साड्या घालायला काढायला वगैरे गेलं की सगळ्या साड्या अस्तव्यस्त झाल्या होत्या, म्हणजे व्यवस्थित नव्हत्या ठेवलेल्या. तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, तर आत्ता बघा किती प्रॉपरली सगळं व्यवस्थित ठेवलंय मी. ह्या बघा व्यवस्थित साड्या लावलेत. का तर ती वरची एकदम धुवायला आलेली साडी आहे, का तर ती जेजुरीला जाताना घातली होती. आणि एकदम खाली ना मी डेली यूजसाठी साड्या त्या ठेवल्यात, इथं परकर वगैरे आणि हे ब्लाऊज. तर ही बघा माझी असं म्हणजे मी ठेवले. आणि हे साईडची माझी आठवण मी तुम्हाला थांबा ना थोड्या वेळाने दाखवते माझ्या लग्नातली साडी. तर इथे श्रीचे कपडे आहेत. हे श्रीचे कपडे मी असे लावलेत आणि खाली पण इथं ठेवलेत नवीन वगैरे. आणि डेली यूजचे कपडे तिच्या इथं खाली ठेवलेत. आणि श्रीच्या पप्पांचे इथं का तर ते तिथं दरवाजाच्या पाठीमागं तिथं अडखवायला गेले त्यांच्या कपड्यांसाठी, तर त्यामुळं तिथं त्यांचेच. आणि इथं मी श्रीच्या वरती औषधं वगैरे, इथं मेकअपचं सामान काय असेल ते श्रीचं स माझं तिचं. आणि इथं पर्स वगैरे बाहेर जाताना इथं बेडशीट वगैरे आणि इस्त्री ठेवलेली.
म्हणजे नाही का आपलं प्रॉपरली सगळं ठेवून दिलंय मी इथं बऱ्यापैकी. आज सगळं आवरताना ना माझी जुनी आठवण अशी नाही का ही झाली, का तर मी खूप दिवसांनी म्हणजे खूप म्हणजे आठवत पण नाही, तेवढे दिवस झालं मी शालू बघितला नव्हता माझा, तर आज शालू बघितला, भारी वाटलं. आहे तसं लग्नात घातल्यानंतर मी अजून कधीच घातलेला नाही, खूप छान आहे. तर आत्ता कधीतरी घालल म्हणते परत. तर हो का असा शालू आहे, मग पूर्ण भरलेला आहे. आणि आपण ना लग्नामध्ये एवढं घ्यायला नाही पाहिजे महागाचं नाही का भरलेलं, का तर नंतर घालणं होत नाही, तेव्हा कळालं नाही. पण ठीक आहे, पण साडी खूप छान आहे, मला खूप आवडती. आणि हे श्रीच्या पप्पांचं मी खूप जपून ठेवले, का तर आठवणी तशा ताज्या राहाव्यात की कधी बघितलं तरी. त्यांचे लग्नातला ड्रेस पण आहे, पण तो लांब ठेवून दिलाय, ते नाही आता कपाटामध्ये. पण साडी होती म्हटलं तुमच्याशी दाखव, तुम्हाला सगळ्यांना दाखवावी, खूप छान आहे, मला तर खूप आवडते. तुम्हाला कशी वाटते अशी बघा. आता लाईट वगैरे लाईट लावली तर खूप छान वाटत. थांबा मी तुम्हाला अजून एकदा दाखव. असं म्हणजे फिरता कलर आहे आणि छान आहे, आणि नेटची डिझाईन आहे इथं तिला, म्हणजे नाही का नेटची डिझाईन आहे. तर श्री पण उठली आता, तर म्हटलं तुम्हाला सगळं दाखवून घ्यावं का, तर मी पण कपाट वगैरे आवरल्यानंतर थोड्या वेळ म्हटलं नाही का पडा झोपले होते मी तिच्यासोबत. तर ती सकाळी रात म्हणजे सकाळी उशिरा उठती, पण मला लवकर उठावं लागतं, श्रीच्या पप्पांना ऑफिसला जायचं असतं. आणि त्याच्यानंतर रात्री ती बारा वाजता झोपते, बारा साडेबारा. आता सकाळी ले-, ले-, म्हणजे दुपारी पण भरपूर झोपती, पण तिची सवय चेंज करायचं चालू आहे आमचं, पण ती खूप रडती उठवलं बिठवलं लवकर तर, म्हणून ठीक आहे जाऊ दे. तर आता ती उठली, तिला खायला वगैरे चारते. चला मग चला मग मी रील्स काढण्यासाठी मस्त तयार झाले. श्री उठली, श्रीने खाल्लं पण, आणि श्रीचे बाबा पण घरी आले. तर आणि श्रीचा तर खेळ इतका मस्त चालू आहे ना, ती मम्मी म्हणजे मम्मीच्या कपड्यांना इस्त्री करते, पप्पाच्या कपड्यांना इस्त्री करते. बघा तिची इस्त्री करण्याची प्रोसेस. आणि छान असे जिट्टू घातलेत मी तिचे. हाय कर ग, हाय. अयो राग आला. तर तिला जिट्टू आवडत नाही तरी पण म्हणजे मी, मी तिला खेळवत खेळवत घालत असते थोडंसं नाही का, पोयम वगैरे दाखवून नाही तर कार्टून दाखवून तिला मूवी दा-, ते तोपर्यंत घालून देते ती. तर छान असे तिच्या खूप छान येतात, लई छान दिसते ती. आणि श्रीचे पप्पा पण रेडी. तर आम्हाला रील्स काढायचे. आता खूप दिवस झाला आम्ही टेरेसवर गेलो नव्हतो, आज पाऊस आला नाही, वातावरण आहे पावसासारखं पण अजून तर काय आलेलं नाही. रोज चार पाच वाजले की येतो, तुम्हाला मी गेल्या ब्लॉग्समध्ये म्हटलेच होते, पण नाही आलो अजून तर आला नाही. तर म्हटलं चला मग थोडंसं आवरावं आणि वरती जावं. आता आज चहा प्यायचा पण मूड नाहीये कुणाचा. आज श्रीच जरा आगाऊपणा करायला लागली.
श्री नाही नाही नाही, no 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 no.
हे बघा तिचे नखरे, शोधतीये कुठं लावायला भेटते का pin.
Pin लावायला. Mobile mobile mobile.
Mobile पाडशील, तुझाच फोन आहे. तर आज, अ, काम पण भरपूर केलं, अ, म्हणजे घरामधलंच, अ, कपाट वगैरे आवरलं, सगळ्यांचे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवले, श्रीच्या पप्पांचे पण ठेवले, दरवाजाच्या पाठीमागं वगैरे अडकवले, आणि बाकीचे जे घालत नाही ते इथं ठेवून दिले. आणि श्रीचे तर छानच ठेवलेत, माझे पण छान ठेवलेत. श्रीच्या पप्पांना एकच कप्पा दिलाय. <laughs> चला मग रील्स काढायला जायचंय आम्हाला टेरेसवरती.
नाटक करते काय?
हा तर चला निघतो. हे बघा इकडं मेकअप मेकअप कसा चालू आहे. श्रीनं बाबाचा मेकअप करते तिच्या, पावडर लावते. माझी पावडर घेतली तिनं आणि ओपन पण केली हातानं स्वतः. आणि बाबांना म्हणते तू बस, मी तुला पावडर लावते. तुला बी लावते.
तुला तुला लावताना बघितले ना तिने म्हणून.
हा मला लावते, बाबाला लाव तुझ्या बाबाला, बस झालं मला.
हं, हं.
हा एवढी नोटंकी तिने एकदा मला लिपलोजर लावताना बघितलं होतं, तर न स्वतःला पण लावत बसती.
<laughs> काय बाबा फुटकाय बिटकाय याच्या तोंडावर असलं काय?
नाही येतो श्री, बस बस करा आता, चल.
अय श्री बंद करते, बंद करते, चांगलं नसतं ते. टाक बघा
तिने अंगाला सगळं स्वतःच्या लावून घेतले बघा ना काय ड्रेसला.
अगं काय माझं माकड करून टाकते का
चला चला चला, आपल्याला जायचंय, चला चला वरती.
श्री? चांगलं नाही रे ते, चांगलं नसतं. हा लावून टाक. हा ठेव.
हे बघा माझ्या आधी कशी टू लुटू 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 जाती वरती, आणि परत मला म्हणते मागून मम्मी
पाऊस गेला आज, पाऊस नाही आला,
पाऊस नाही की आता, पाऊस पाहिजे तुला, काय पाहिजे? पाऊस नाही राजा, पाऊसच नाही आता.
पाऊस गेला होय.
हा मी येतोय येतोय. पाऊस आहे का विचारते बघा.
पाऊस गेला आज, नाही पाऊस आज, नाही खरं नाही पाऊस श्री, खरंच पाऊस नाही आज बाळा.
हा आता तिथे त्याला खेळायचं.
हम्म.
नखरे चालू असतात पडताना पडताना.
हम्म, थांब थांब थांब. हम्म, हम्म.
बसायचे तिथं बक्षी बसणार आहे तू, बसायचंय तिथं बसायचं व्हय.
सर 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 तू सर.
अगो बाई नखरे. हाय बाय कर मम्माला, बाय कर की. तर आम्ही रील्स वगैरे काढल्यावरतून खाली आलो. ती तिथं एवढी पा म्हणजे थोडं नॉर्मल पाण्यात खेळली तर ओली झाली, तिचे कपडे वगैरे चेंज केले डबल. श्रीचे पप्पा पण तयार आहेत, तर ते दूध आणायला चालले होते. मग म्हटलं आम्ही पण बाहेर येतो, थोडंसं काहीतरी खाऊन येतो. तर घेऊन जात नाहीत कधी, तर म्हटलं आज चला कशी फिरते. चल जायचं ना
हा हा चल
श्री, जायचं ना बाहेर, जायचं का?
चल चला, उठा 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 मग, चला पटकन चला.
नको हो ब ते पण कपडे तिने वल्ले केले. चला आम्ही निघतो. गोड नको तिला काही, गोड नको.
हा श्री काय घेतलं का?
अरे पिझ्झा बनवायचे ना, हा घेऊ का?
हं? विचार विचार बरं घेतला.
ए भैया हे पिझ्झा बनवायचे ना? हा पिझ्झा बेस्ट घेऊ का?
हाँ पिज्जा कितने का पैकेट है वो?
कितने का पॅकेट आहे? घेऊ का एक?
हाँ घे.
बघू ट्राय करू.
हाँ
हा चीज पण भेटतं ना? हा मग चीजचं पॅकेट एक दे. थांबा इथं ठेवा ते कॅरी बॅग मध्ये सगळं दे.
हम्म.
पॅकेट दे, छोटा वाला पॅकेट दे, दो दे दो. यायचेत ना मग बनवते.
हा
उद्या सगळे येणार आहेत ना मग बनवते. एकशे नऊ का? हो ते बॉबीचं पॅकेट.
सगळ्यांचे एकशे नऊ झाले का? ठीक आहे.
अरे
अरे श्री सांडायचं नाही खाली, येडी आहेस का?
हळू खा ना, एक एक घे ना. नाही खाऊन आली आहे, तिला हे बाहेरचं लय आवडतं, देत नाही ना लवकर म्हणून तशी करते. नाही ते नाही भेटत त्यांचं, त्यांना विकायचं नाहीये, ते विकायचं नाही. जरा का गेली तर काय झालंय का?
नाही गरम गरम भरपूर होते नाही का?
लाईट का गेली का काय माहित, तिथे काहीतरी काम चालू आहे वरती.
हम्म चालू आहे.
किती वेळ लागेल? वेळ लागेल का?
हम्म हा
पिझ्झाचे पिझ्झाचे दोन सॉस भेटतात हा, ते घ्यावा लागतो मगच पिझ्झा होईल.
हा कसला घाम आलाय का तुला?
गरम होतंय, लाईट गेली.
लाईट गेले तरी इथं काय थोडेच पाऊस पण नाही आज, काय नाही एवढं नाही का? रोज ह्या टायमाला पाऊस राहतो.
संध्याकाळी येतोय पाऊस.
तुझं पण तोंड पुसलंय, घाम आलाय. हा हा
ती तोललं म्हणून झाड सांगतीये.
हम्म कोण तोडला? झाड तोडायचं नसतं. हा अजिबात तोडायचं नसतं झाड. हा हा
हा
तोडा. हा कोण? हा मम्मा घेते, मम्मा. हा मम्मी घेते ना तुला. कोण कोण? हा कोण आहे? आईस्क्रीम? आईस्क्रीम नाही आहे ती दादा, त्यांना विकायची नाही ते दादांना. हा नको बोलतात विकायला, आम्हाला विकायची नाही बोलतात ते. श्रे श्री काय खाते? बाबाला देते का? बाबाला बाबाला देते?
बघत त्याच्यात.
मला पण पहिली बेटी होती.
हा
मला लोक म्हणले पहिली बेटी न गव्हाची रोटी.
हा असंच म्हणायचं पाहिजे.
ते म्हणले पोरं नाही सांभाळ तुम्हाला, आपण पोरी सांभाळता. पण खरंच ताई तू आहे ना पप्पाला जास्त सांभाळ मम्मीपेक्षा.
हा
मम्मी लगेच सुनाचं पळून एक माझा सून माझी.
आम्हाला एकच एकच राहून द्यायची एवढीच.
नाही नाही ते आपोआप घडतं सगळं. पण सगळ्यात जास्त मुलीचा प्रेम वडिलावर आहे.
हा
तू तू काय वडिलांनी आईपेक्षा वडिलांची आठवण करत असेल ना, सांगतो बरं.
हा ही पण तशीच आहे, माझ्याकडे जास्त नाही, त्यांच्याकडे जास्त.
दादा काय चुकलं माझ्या.
चला तर फायनली भेळ फायनली भेळ वगैरे खाऊन झाली.
चला भेळ वगैरे खाऊ.
बघा मॅडम कसे अजून खा खातात बसलेत. आता आपण घराकडे निघालोय. मॅडमला भेळ खूप आवडते, तर चांगली भेटती बोलते.
तर एका बाबांना आम्ही ले- भेटलो होतो आता, तर खूप छान सांगत होते ते नाही का फॅमिली बद्दल वगैरे, तर घ्यायसारखं होतं.
हम्म.
ठीक आहे चला मग आता ते पण गेले, आम्ही पण जातो. त्यांनी श्रीला एक कॅडबरी दिली आहे, हा ना श्री?
हम्म, हम्म.
हा बाबांनी दिली ना. आम्ही बाहेरून घरी आलो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ पार्किंग मध्येच म्हणजे खाली खेळायला थांबले होतो.
पदर कुठे आहे? पदर, हा पदर, पदर घ्या.
खूप वेळ म्हणजे खूप वेळ तासभर थांबलो होतो.
बघ मम्मा कशी दिसते.
श्रीचे पप्पा बाहेर गेले आणि काहींची साडी घालायचा प्लॅन आहे.
हा हा साडी घाला.
नीट घाला नीट घाला, तशाच का साडी.
श्री श्री साडी अगं, सगळी काढू नको का श्री, साडी घालू आपण.
हे जे साडीचं चालू आहे. तर आम्ही बाहेर गेलो, भेळ खाल्ली आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं तर ते सामान पण घेतलं आणि आता घरी आलो होतं.
ठीक आहे.
तर जेवण करायचं का तुम्हाला?
हम्म, करायचं थोडं.
हां मग चला मग आता ह्यांना जेवायला वाढते मी. आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि निवांत बसलो होतो. एवढं गरम होतंय ना मापाच्या बाहेर. आज पाऊस झाला नाही, काल पाऊस वगैरे झाल्यानंतर एवढं थंड भारी वाटत होतं, पण आज काय पाऊस वगैरे काय झालेला नाहीये. तर आज भरपूर काम केलं, <laughs> भरपूरही केलं.
हा हा.
तर तुम्ही असंच माझे व्हिडिओ बघत राहावा आणि असंच प्रेम भरभरून प्रेम तुमचं भरभरून आशीर्वाद देत राहावा. तर परत एकदा नेक्स्ट ब्लॉग्समध्ये परत भेटू आपण. Bye, good night.